काल बिग बॉस मराठीच्या घरामध्ये या सीझनच्या विजेत्याला किती रक्कम मिळणार यासाठी एक टास्क सुरू झाला आणि या टास्कमध्ये सगळ्यात आधी डीपी दादा आणि जान्हवी यांनी एक लाख तीस हजार इतकी रक्कम कमावली. त्यानंतर अभिजित आणि अंकिता यांनी तीन लाख पंधरा हजार इतकी रक्कम कमवली. निकी आणि वर्षाताई यांनी दोन लाख पंच्याऐंशी हजार इतकी रक्कम कमावली. आणि आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला पॅडीदादा आणि सूरज हे हा टास्क खेळताना दिसणार आहेत. या टास्कमध्ये पॅडीदादांनी सूरजला त्याला समजेल अशा भाषेत गाईड केलं आहे आणि सूरजनेही पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने हा टास्क पूर्ण करण्याचा प्रयत्न केला आहे. तर या टास्कमध्ये सूरज याने वीस वीस हजाराचे चार झेंडे उचलले आहेत आणि एक पन्नास हजार इतक्या किमतीची चांदीची वीट उचलली आहे. आपण या प्रोमोमध्ये सदस्यांची रिॲक्शन पाहू शकतो की फक्त काही सेकंदाच्या फरकाने सूरज ही सोन्याची वीट उचलू शकला नाहीये. या फोटोमध्ये सूरजच्या हातात एक चांदीची वीट आणि चार झेंडे दिसत आहेत. म्हणजेच सूरजने या टास्कमध्ये कमावलेली रक्कम आहे एक लाख तीस हजार. म्हणून आता या सीझनच्या विजेत्याला मिळणारी टोटल रक्कम आहे फक्त आठ लाख साठ हजार. याविषयी तुमचं मत काय ते कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.